नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भागाकार कसा करायचा असतो. त्याला आपण इंग्लिशमध्ये Division असं म्हणतो. तर बघा, काय काय मुलांना काय होतं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार एकदम पटकन करता येतो, पण भागाकार ही क्रिया अशी आहे की ती पटकन समजत नाही. त्यामुळे आज आपण भागाकार अगदी बेसिक पासून कसा करायचा असतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, इथं आपण काही भागाकाराची एक्झाम्पल घेतलेली आहेत. आपण सुरुवातीला थोडी सोपी एक्झाम्पल घेतलेली आहेत आणि मग नंतर आपण अवघड एक्झाम्पल सुद्धा घेणार आहोत. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला या भागाकारविषयी सर्व माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. बघा, इथं आपण एकदम सोपा सोपा भागाकार घेतलेला आहे. काही काही मुलांना खूप अवघड वाटतो हा भागाकार. तर याचे काही नियम आहेत भागाकाराचे, की भागाकार करताना नेहमी आपण एका एका संख्येला भाग दिला पाहिजे. बघा, हा म्हणजे हे काही नियम आहेत भागाकाराचे. आणि जेव्हा खाली शेवटी बाकी उरते, तर शेवटी बाकी जेव्हा उरते 2 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही वरती पॉइंट घेऊन पुन्हा त्या संख्येला खाली भाग देऊ शकता. पण सुरुवातीला लक्षात ठेवा की आपण भागाकार करताना नेहमी एका एका संख्येला भाग दिला पाहिजे. आता इथं बघा, 5 ने या 20 ला भाग द्यायचा आहे, म्हणजेच 20 भागिले 5 दिलेलं आहे. तर बघा, आता 5 ने आपण या 20 ला आपल्याला भाग द्यायचा आहे. तर आता आपण काय करूया, भागाकाराच्या नियमाप्रमाणे आता या संख्येला 20 ला म्हणजे 5 ने 20 ला पटकन भाग जातो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण नियम काय सांगतो आपल्याला की एका एका संख्येने आपण भाग दिला पाहिजे. आता बघा, 5 ने या 2 ला अगोदर भाग द्यायचा आपल्याला. मग 5 पेक्षा हे 2 लहान आहे, त्यामुळे या 5 ने 2 ला भाग जाऊ शकत नाही, म्हणून आपण वर एक 0 घ्यायचा असतो आणि खाली पण 0 घ्यायचा असतो आणि यांची वजाबाकी करायची असते. 2 मधून 0 गेले 2च उरणार. पुढचा हा अंक असतो तो खाली उतरून घ्यायचा असतो. पुन्हा संख्या खाली 20 आहे तशी आली आणि 5 ने या 20 ला आपल्याला भाग द्यायचा आहे, तर 5 चौक 20 होणार, 5 चौक 20 होणार आणि यांची आपण वजाबाकी करू 0 आणि 0. तर बघा, नियमाप्रमाणे भागाकार अशा प्रकारे करायचा असतो. आता बघा, पुढचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे. 26 ला आपल्याला 8 ने भाग द्यायचा आहे. मग इथं सुद्धा आपण एका एका संख्येला भाग देऊया. आता 8 ने 2 ला भाग जात नाही, वरती एक 0 घ्यायचा, खाली एक 0 घ्यायचा आणि यांची करायची असते वजाबाकी. 2 मधून 0 गेले 2 राहिले, पुढचा अंक खाली उतरून घ्यावा लागतो आपल्याला 6 संख्या झाली 26. आता 8च्या पाड्यामध्ये 26 आहे का बघूया, आणि जर 26 नसेल तर 26च्या अगोदर कोणती संख्या आहे ती आपल्याला बघावी लागेल. 8 1 8, 8 2 16, 8 3 24 येतं, 8 3 24 येतं. तर यामध्ये 26 नाहीये, मग आपल्याला 26च्या पुढची पण संख्या घेऊन चालणार नाही, आपल्याला 26च्या अगोदरची संख्या घ्यावी लागते. 8 त्रिक झाले 24. आता आपण यांची वजाबाकी करू. 6तून 4 गेले 2 राहिले, 2 मधून 2 गेले 0, म्हणजे याचं उत्तर आलं 2, म्हणजे बाकी 2 उरली आणि उत्तर आलं 3. तर अशा प्रकारे आपण हा सुद्धा भागाकार केलेला आहे. आता इथं आपण 3 अंकी संख्या घेतलेली आहे बघा. 945 ला 9 ने आपल्याला भाग द्यायचा आहे. आता इथं 9 आहे, मग 9 ने आपण 9 ला भाग देऊ शकतो. 9 एके 9 येणार, यांची आपण करूया वजाबाकी. 9 मधून 9 गेले 0. आता एक एक करून आपल्याला पुढचा अंक घ्यावा लागतो. बघा 9 ने आता 4 ला आपल्याला भाग द्यायचा आहे, मग 9च्या पाड्यात काय 4 आहे का? तर नाहीये. 4 ही संख्या लहान आहे 9 पेक्षा, म्हणून वर एक शून्य घ्यायचा असतो, खाली आपल्याला परत शून्य घ्यावा लागतो आणि आपल्याला यांची वजाबाकी करायची असते. 4 मधून 0 गेला 4. संख्या पुढची ही 5 इथं खाली लिहून घ्यायची. आता बघा काही काही मुलं काय करतात, या 9 ने या 9 ला भाग दिल्यानंतर डायरेक्ट या संख्येला भाग देतात 45 ला, पण तसं करायचं नाही, कारण आपलं उत्तर चुकू शकतं. 9च्या पाड्यामध्ये 45 आहे, पण ते डायरेक्ट आपण नाही लिहू शकत, कारण आपलं उत्तर चुकू शकतं. नियमाप्रमाणे आपण लिहायचं असतं. भागाकाराचा नियम काय सांगतो आपल्याला, की नेहमी एका एका संख्येला आपण भाग दिला पाहिजे आणि तरच आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. आता संख्या इथं झाली 45. आता आपण 9 ने या संख्येला भाग देऊया आणि 9 5 45, 9 5 45. तर यातून आपण यांची वजाबाकी करू 0 0, तर आपलं उत्तर आलेलं आहे 105. तर अशा प्रकारे बघा आपलं उत्तर 105 आलं आणि हेच असं उत्तर येऊ शकतं जर आपण व्यवस्थित भागाकार जर केला तर आपला भागाकार कधीच चुकणार नाही. तर ही झाली सोपी सोपी एक्झाम्पल. आता आपण थोडीशी अवघड एक्झाम्पल घेऊया. आता इथं आपण संख्या घेतलेली आहे 38,412 ला आपल्याला 12ने भाग द्यायचा आहे. आता बघा आपण एका एका संख्येला भाग देऊया. अगोदर या 3 ला भाग द्यायचा आहे, मग 12ने 3 ला भाग जाईल का? तर नाही जाणार. वर एक शून्य घ्या, खाली एक शून्य घ्या, यांची वजाबाकी करा. आता संख्या पुढची एक एक करून आपण उतरून घ्यायची असते. 38. आता 12च्या पाड्यामध्ये 38 आहे का बघा, नसेल तर काय करायचं, आपण त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची असते. 12 एके 12, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36 झाले, 12 त्रिक 36 झाले. आता यांची आपण वजाबाकी करू. इथं 2 राहणार, इथं 0 येणार. संख्या पुढची 4 उतरून घ्या. 12 दोन्ही येणार 24.
0 0, संख्या पुढची 1. आता या 1 ला 12ने आपल्याला भाग द्यायचा आहे. मग जर भाग जात नसेल तर वर एक शून्य घ्या, खाली एक शून्य घ्या, यांची वजाबाकी करा. संख्या पुढची 2 खाली उतरून घ्यायची. तर खाली आपण 12 घेतलेला आहे तर ते इकडं आपण 12 लिहूया, इथे तुम्हाला खाली दिसणार नाही बघा. मग या 12ने आपण भाग घालूया 12ला, 12 एके 12, यांची वजाबाकी करू आपण 0 0. तर अशा प्रकारे या भागाकाराचं उत्तर हे आलेलं आहे 3201. तर अशा प्रकारे कितीही मोठा भागाकार असू दे, तुम्ही एक एक संख्या खाली उतरून घ्या आणि तुम्ही त्याप्रमाणे भागाकार करा, तुमचं उत्तर बरोबर येऊ शकतं. इथं बघा आपण संख्या घेतलेली आहे 2,64,043. तर या संख्येला आपल्याला 13ने भाग घालवायचा आहे. या संख्येला 13ने आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा आपण एका एका संख्येला भाग देऊ, पहिल्यांदा 2 ला भाग देऊ, वर 0 खाली 0, त्यानंतर 2 खाली हे 6 लिहायचं. 13ने 26 ला भाग द्यायचा, 13 दोन्ही 26, यांची पुन्हा आपण इथं करू वजाबाकी. आता संख्या पुढची 4 उतरून घ्या. आता 13ने 4 ला भाग नाही जाऊ शकत, वर एक 0 घ्या, खाली एक 0 घ्या, यांची वजाबाकी करा. संख्या पुढची उतरून घ्या 0. तर 13 एकी 13, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39 येतं, ते इथं 39 लिहून घ्या. बघा आता आपण यांची वजाबाकी करूया आणि ते उत्तर आपण इकडं लिहूया, कारण तुम्हाला खाली दिसणार नाही. इथं 40 मधून जेव्हा 39 आपण मायनस करतो तेव्हा इथं 1 उरतं. आता हे जे 3 आहे ते 3 आपण इथं लिहून घ्यायचं आणि या 13ला आपण 13ने भाग घालवायचा, तर उत्तर 13 एके 13 येतं. 13तून 13 गेले 0 0. तर बघा हे आपलं उत्तर आलेलं आहे 20,311. तर हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही एक एक संख्या उतरून घेऊन तुम्ही भागाकार करू शकता. आता इकडं बघा, इकडं संख्या 363 भागिले 15 आपण घेतलेली आहे. आता या 15ने या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा आपण एका एका संख्येला भाग देऊ, अगोदर 3 ला भाग देऊ, वर एक 0 खाली एक 0, 3 वरची संख्या 6 खाली लिहून घ्या. 15 दोन्ही 30 झाले, 15 दोन्ही 30 झाले, 0 आणि हे 6. आता इकडं हे 3 खाली उतरून घ्या. बघा तर बघा आता इथं 15ने या 63 आपल्याला भाग द्यायचा आहे. तर बघा 15ने 63 ला भाग द्यायचा, तर 63 त्या पाड्यामध्ये नसेल तर त्याच्या अगोदरची संख्या कोणती आहे ती बघायची. तर 15 चौक 60 आपण घेऊ शकतो.
15 चौक 60 आपण घेऊ शकतो, 0 आणि हे 3. आता बघा इथं बाकी 3 उरली. मग जर कधी कधी असं असतं की आपल्या जर संख्येला पूर्ण भाग द्यायचा असेल तर आपण इथं वरती पॉइंट घेऊन या खालच्या संख्येला आपण पूर्ण भाग देऊ शकतो. बघा इथं आपण जर पॉइंट दिला तर त्या पॉइंटच्या बदल्यामध्ये खाली आपल्याला 0 घ्यावा लागतो आणि मग संख्या झाली 30 आणि मग आपण या संख्येला पूर्ण भाग देऊ शकतो. 15 दोन्ही 30, 15 दोन्ही 30 आणि अशा प्रकारे याचं उत्तर 24.2 हे आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपण भागाकार बघितलेला आहे की अगदी बेसिक पासून भागाकार कसा करायचा असतो. जर तुम्हाला हा भागाकार करता येत नसेल तर तुम्ही अशाच प्रकारच्या भरपूर उदाहरणांचा सराव सुद्धा करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.